इथे कोणीही पेशंट दगावलेला नाही सुदैवाने, ही एक समाधानाची बाब आहे.
लोहा तालुक्यातील कोष्टवाडी येथे बाळूमामाच्या मेंढ्या गावात आले असता गावकरी व परिसरातील भाविकांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. 6 फेब्रुवारी रोजी एकादशीनिमित्त उपवास असल्याने भगरीचा प्रसाद होता. यातून 1000हून अधिक भाविकांना विषबाधा झाली आहे. विषबाधा झालेल्या रुग्णांना Nanded येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर घटनेनंतर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी तातडीने शासकीय रुग्णालयास भेट देऊन विषबाधा झालेल्या रुग्णांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसेच अधिष्ठात्याशी चर्चा करून आवश्यक त्या सूचना केल्या.
आज मला सकाळीच म्हणजे रात्री मला एक काही फोन आले आणि लोहा तालुक्यातील कोष्टवाडी जे गाव आहे त्या गावामध्ये एका धार्मिक कार्यक्रमामध्ये बाळूमामांच्या तिथे प्रित्यर्थ तिथे काही धार्मिक कार्यक्रम होत असतात दरवर्षीप्रमाणे. त्यावर्षी तिथे कार्यक्रम काल होता आणि सायंकाळी त्यानंतर कार्यक्रमानंतर तिथे भोजनाचाही कार्यक्रम त्या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी मग ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी भोजन केलं त्या लोकांना अचानक त्रास सुरू झाला, उलट्या सुरू झाल्या, मोशन सुरू काही ठिकाणी झालेले आहेत आणि एकंदरीत विषबाधा असावी असा प्रकारचा एकंदरीत निष्कर्ष त्यातून निघतो आहे. अर्थात पूर्ण माहिती आल्यानंतरच त्याच्यामध्ये नेमकं कशामुळे घडलं हे सांगता येईल. साधारण निष्कर्ष आहे की विषबाधा असावी आणि आता ते फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनची लोकं त्याच्यामध्ये तपास करतात की नेमकं हे कशामुळे घडलं आहे. साधारण 3000 लोकं बाधित असावीत आणि त्यापैकी 550-600 लोकं इथे ॲडमिट झाले आहेत शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये. डीन आहेत, मेडिकल सुपरिटेंडंट आहेत, ते सर्व त्या लक्ष घालत आहेत. इथे कोणीही पेशंट दगावलेला नाही सुदैवाने, ही एक समाधानाची बाब आहे. डॉक्टर्स तातडीने लक्ष घालत आहेत. इथे आमचे काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद पवार आणि सर्व आमचे कार्यकर्तेसुद्धा या भागातले, त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी रात्रभर वाहनं उपलब्ध करून देणं, लोकांना या ठिकाणी आणणं, दवाखाने स्थानिक लेवलला आणि काही अहमदपूरला पाठवले, काही इथे आलेले आहेत. त्यामुळे चिंतेची बाब जरूर आहे, पण सुदैवाने कोणालाही ज्याला म्हणू कोणाचा मृत्यू किंवा जीवितहानी झालेली नाही आहे, ही एक समाधानाची बाब आहे. ट्रीटमेंट सुरू आहे, पण नेमकं कशामुळे घडलं हे अद्याप स्पष्ट नाही आहे.